नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
काय आहे का? काय आहे ते? तिथंच थांब, तिथंच थांब. जे बाबा आहे का? कोणासाठी आणला का? घालते का तसं? काय घालत नाही? घाल ना. सरक मागे सरक.
आज holika dahan आणि उद्या धुलिवंदन आहे, तर धुलिवंदनासाठी आम्ही शचीसाठी छान असा टी शर्ट आणलेला आहे. तर शची त्याला बघून खूपच खुश आहे.
काय त्याच्यावर?
असं जे जे बाबा कुठे आहे का आणखी आहे आपल्याकडे? कुठे आहे जे जे बाबा? असं कुठे आहे जे जे बाबा? हा जे जे बाबा कुठे आहे? ते का? हो का? आणि जे जे आई? हो का? जे जे बाबा, जे जे बाबा, दिसते बाबड्याला.
सरक पिल्लू, गोल गोल फिरवडा.
अशा फिल बरं गोल गोल.
थांब ना, थांब.
हा बोल बोल. हळूहळू हळू हळू हळूहळू.
तसं गोल फिरायचं नाही सांगितलं बाबू मी तुला.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे ये बरं अशी.
शचीसोबत आमचा पूर्ण दिवस कुठे निघून जातो काहीच कळत नाही. आज देखील सणाचा दिवस आहे, पण सणाच्या दिवशी घाई खूपच असते प्रत्येक गोष्टीची आणि त्यामध्ये शची तिच्याशी थोडंसुद्धा बोलायला आलं की अर्धा पाऊण तास कुठं निघून जातो काहीच कळत नाही. आज देखील तसेच झाले, सकाळचे थोडेफार कामं आटपून घेतले आणि आता तिच्यासोबत बोलण्यामध्येच खूप सारा टाईम होऊन गेलेला आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे सणाचा, त्यासाठी आता मी दुपारपासूनच सुरुवात करत आहे, कारण माहिती आहे शची उठली की तेच होते. तर आता आधी तिला झोपू घालून दिलं आणि नंतर आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर सर्वात आधी पुरण बनवायचं आहे, कारण पुरण बनवायला उशीर लागतो, म्हणून मी आता सर्वात आधी छान अशी हरभऱ्याची डाळ धुवून वगैरे घेतली आणि तिला आता कुकरमध्ये लावून दिलेली आहे. चला तर मग आता इकडे कुकर होतं आहे, कारण कुकरला टाईमच लागेल, तोपर्यंत बाकीचे कामं आवरून घेते. कालच शचीचे बाबा गावावरती गेले होते, तर तिकडून आज सण आहे, तर मग मी सकाळी सण बनवते, त्यासाठी तिने आमच्या सर्वांसाठी छान असं चिंचोणी आणि वड्यांचं सारण पाठवलेलं आहे. पुरणपोळी आणि चिंचोणी खाण्याची एक वेगळीच मज्जा असते आणि मला तरी गोडसोबत आंबटच खावंसं वाटतं. आमच्या घरी आम्ही पुरणपोळी आणि दूध असं खात असतो, तर मम्मीने आज चिंचोणी पाठवलेली आहे. सोबतच शचीसाठी छान असे जे गाठी असते, म्हणजे आपण होळीला गाठी वगैरे वाहतो, तर ते गाठी आणि छान असे कंगणसुद्धा पाठवलेले आहेत. तर कंगण हे माझ्या मामाकडून आलेले आहेत. तर ती आता परवाच्या दिवशी लग्न झालं तर लग्नावर गेली होती, तिथं मामा आले, मामांची आणि तिची भेट झाली. तर मामांनी शचीसाठी हार कंगण वगैरे तिच्याजवळ पाठवून दिले. तर आज शचीचे बाबा सर्व घेऊन आलेले आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे हार कंगण सर्व असं आणलेलं आहे शचीसाठी. आपल्या विदर्भामध्ये गाठी मिळते पण कंगण वगैरे मिळत नाहीत. पण माझ्या मामाच्या गावाकडे म्हणजे खानदेशामध्ये तिकडे कंगण वगैरे सुद्धा मिळत असतात. तर मामांनी शचीसाठी आवर्जून कंगण पाठवलेले आहेत. तर आम्हाला सर्वांना ते कंगण वगैरे खूप आवडलेत. आणि चला आता हे सर्व आवरून वगैरे ठेवून देते. आणि आता कपडे वगैरे सुकलेले आहेत तर कपडे घेऊन आले खाली आणि सर्व जे कपडे आहेत त्यांना प्रेस वगैरे करून घेते, कारण वेळेवर घाई गडबड व्हायला नको म्हणून मी आधीच कपडे प्रेस करून ठेवत असते. तर मामाजींचे आणि शचीच्या बाबांचे दोघांचे ड्रेस मी इथं प्रेस करून घेत आहे, कारण कुकरला अजून टाईम आहे. 6 ते 7 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे तयार होणार आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे ती शिजून जाणार आहे. चला तर आता डाळ शिजून झालेली आहे, त्यामध्ये मी साखर वगैरे टाकून ते परत शिजायला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत काही शर्ट वगैरे बाकी आहे माझे प्रेस करायचे ते करून घेते. आज holika dahan, holika dahan म्हटलं म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. holika dahan म्हणजे होळी हा जो सण असतो हा मराठी महिन्यातील सर्वात शेवटचा सण असतो. होळी झाल्यानंतर गुढीपाडवा येतो आणि गुढीपाडव्यांपासून आपलं मराठी जे नववर्ष आहे त्याला सुरुवात होत असते. तर आता अवघ्या 15 दिवसानंतरच मराठी नववर्षाला सुरुवात होणार आहे. या वर्षाचे फक्त 15 दिवस आता बाकी राहिलेले आहे आणि या वर्षाचा हा शेवटचा सण सर्वजण खूप आनंदाने साजरा करा. बघा तुमच्याशी बोलता बोलता माझे कपडेसुद्धा प्रेस करून झालेत आणि इकडे माझी पुरणाची डाळसुद्धा आता शिजून झालेली आहे. तर चला आता गरम गरमच पुरणाची डाळ जी आहे ते मी पुरण यंत्रामधून काढून घेते.
जा तिकडे. काय म्हणशील बाबू? जा म्हणा बाहेर खेळ. बोल तिला. काही नाही करत ते, काही नाही करत, बोल म्हण तिला. बसली ते, हात लाव तिला, बाहेर जा म्हणा.
माझं पुरण वगैरे काढून झालंच आणि हे बघा आमच्या घरामध्ये नवीन पाहुणी आलेली आहे. तर छान असं एक मांजरचं छोटंसं पिल्लू आमच्या घरामध्ये आलेलं होतं. तर चुकून ते रस्ता भुलले म्हणून ते आमच्या घरामध्ये आलं. तर शचीच्या बाबांनी तिला आधी जा जा केलं तर ती बाहेर नव्हती जात, पूर्ण घरामध्येच फिरत होती. तर तिचं काहीतरी हरवलं आहे कळताच बरोबर शचीच्या बाबांनी तिला बाहेर नेलं. तर तिची आई तिला दिसली आणि ती तिच्या आईसोबत पळून निघून गेली. चला तर आता मांजर निघून गेलेली आहे आणि परत मी लागते स्वयंपाकाला, कारण आता खूपच उशीर झालेला आहे. मी झटपट भाजीचा मसाला वगैरे तयार केला, सोबतच कणिकसुद्धा मळून घेतली आणि भज्यांचंसुद्धा भिजवून घेतलं. आणि सर्वात आधी आता भाजी वगैरे करून झाली आणि जी कणिक मळलेली होती त्यामधूनच थोडीशी कणिक घेतली आणि त्याचे छोटे छोटेसे असे 5 दिवे आणि 2 मुठ्ठे बनवून घेते, कारण होळी पूजनासाठी आपल्याला दिवे लागणार आहेत. तर म्हणून मी इथं कणकेचे दिवे आणि मुठ्ठे बनवून घेतले.
सर्व बनवून झाल्यानंतर यांना छान असं गरम पाण्यामध्ये उकळूनसुद्धा घ्यायचं आहे. होळीच्या सणाला पुरणपोळीचा खूप मोठा मान असतो, कारण म्हणतात ना होळी रे होळी पुरणाची पोळी, त्याप्रमाणेच पुरणपोळीसुद्धा बनवून घ्यायची आहे. सर्व स्वयंपाक वगैरे माझं बनवून झाला, नैवेद्याचं वगैरे सुद्धा मी काढून घेतलं आणि दिवे वगैरे सहीसोबतच दिव्यांमध्ये टाकायसाठी तेल आणि वाता आधी भिजवून घेतल्यात. असं सर्व सामान मी रेडी करून ठेवलं. सोबत पूजेच्या ताट वगैरे आणि जो तांब्या वगैरे असतो तो सुद्धा घासून घेतला. असे सर्व कामं असं झटपट करून घेतलेत आणि आता रेडी झालेली आहे तयारी वगैरे करून. आणि शचीसुद्धा छान अशी तयारी करून रेडी झालेली आहे. आणि आता शचीला हार घालायचा आहे, तर जो गाठी असते ती गाठी तिला घालायची आहेत. सोबत कंगनसुद्धा घालणार होते, पण कंगन तिच्या हातामध्ये थोडे छोटे झाले, त्यामुळे कंगन तिला घालता आले नाही. पण तिला ते खूपच आवडले, तर ते बोटांमध्येच घालून फिरवत होती आणि बाईने तेच कंगन घेऊन मग आता खायला सुरुवात केलेली आहे. तर आम्हाला कंगन खूप आवडले, गाठी कंगन आम्ही खात आहोत छान. सोबतच मलासुद्धा भरवत होती. आमचं हे चालूच होतं. तर हर्षू आलेली आहे आमच्या भेटीसाठी. तर हर्षूला शचीचा आवाज आला, तर ती आलेली आहे तिच्याशी बडबड करायला. थोडंसं तिच्याशी बडबड केलं आणि आता हर्षूला शचीने छान असं गाठी आणि कंगन दिलेले आहेत. तर आमच्याकडे जे लहान मुलं मुली असतात त्यांना गाठी दिली जात असते आणि कंगन वगैरे जर असलं तर मुलांना कंगन आणि मुलींना गाठी असं देण्यात येत असतं. चला तर आता जाऊया होळीच्या पूजनासाठी. तर छान असं ताट मी सर्व काढून घेतलं, नैवेद्य वगैरे गाठी वगैरे हे सर्व विळा वगैरे सर्व सामान त्यामध्ये घेतलेलं आहे. सोबतच शेणापासून बनवलेला जो हार असतो शेणांच्या गौरांपासून तो सुद्धा घेतलेला आहे. तर हे बघा, हे छान अशी होळी आहे. तर
काय काय हे ग, हे का ग, काय ग, काय ते होळी, काय होळी. तिथं उभी राहा आईजवळ उभी.
आम्ही काकांच्याच घरी जात असतो, कारण काकांच्या घरासमोरच होळी पेटवण्यात येत असते. आम्ही सर्वजण तिथं जातो दरवर्षी आणि होळीचं पूजन वगैरे तिथं केलं जात असते. तर आता आम्ही सर्वजण तिथं आलेलो आहोत. आम्ही पोहोचतो तोपर्यंत होळी पेटून झालेली होती. तर आम्ही तिथं पोहोचलो आणि तोपर्यंत काका काकूंची पूजा झालेली होती. शेजारचे काही काका दादा वहिनी ते पण आले होते तिथं पूजा करायला, त्यांची पूजा चालूच होती. तर आम्हीसुद्धा पोहोचलो, आम्हीसुद्धा पूजा केली. तर मी आधी दिवे वगैरे लावून घेतले. त्यानंतर शचीचे बाबा आले, आम्ही दोघा तिघांनी मिळून पूजा केली. तर जसं मी करत होती तसं शचीलासुद्धा करायचं होतं. मी यांच्या हातांना हात लावत होती, तर ते सुद्धा नाही मला पण बाबाच्या हातांना हात लावायचा आहे किंवा तुझ्या हातांना हात लावायचा असं तिचं चालू होतं. तर आम्ही तिघांनी आत्यांनी आम्ही सर्वांनी मिळून छान अशी पूजा केली. आधी पूजा झाल्यानंतर पूर्ण होळीला प्रदक्षिणा घातल्या आणि त्यानंतर आता जो शेणांपासून हार बनवून आणलेला होता तो होळीमध्ये टाकण्यात आला. तर शचीच्या हातून तो होळीमध्ये टाकला आणि काकांकडून सुद्धा म्हणजे काकांच्या घरची सुद्धा गाठी आता शचीला देण्यात आली. तर जे तिला हाती न देता तिच्या गळ्यातच शिवमने छान अशी ती गाठी बांधून दिली. त्यानंतर आम्ही सर्व बायकांनी एकमेकांना हळदी कुंकू केलं. तर शची सर्व पूजा बघत होती, तर तिलासुद्धा तशीच पूजा करायची होती. तर आम्ही जेव्हा पूर्ण ज्या होळीला पाणी घालून प्रदक्षिणा घातली. तर तिने सुद्धा तेच केलं, तिथलं तांब्या उचलला आणि बाई पडायला लागली की मलासुद्धा होळीला प्रदक्षिणा घालायचं आहे म्हणून हातात तांब्या घेऊन बाईचं पडणं सुरू झालं. तर शेवटी मी तिला म्हटलं असं असं चाल, तेव्हा ती जायला लागली आणि तिने छान अशी होळीला प्रदक्षिणा घातली, नमस्कार वगैरे केली. आमची पूजा वगैरे करून झालीच तोपर्यंत मामाजी हे सुद्धा ड्युटीवरून घरी आले, त्यांनीसुद्धा होळीची पूजा वगैरे केली. त्यानंतर मी सर्वांना प्रसाद वगैरे वाटप केला आणि थोडाफार गप्पा गोष्टी करून आता आम्ही सर्वजण आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर शचीच्या बाबांना बरं नव्हतं, तर त्यांनी आत्याकडून पैसे घेतले आणि ते दवाखान्यात जायसाठी निघाले.
काय पाहिजे?
तर शचीलासुद्धा पैसे हवे आहेत.
पाच काय?
पैसे
पाच काय पाहिजे? पैसे पाहिजे का? हे घे,
पुरं तोंडात घालून टाकलं.
हे घे. अजून देऊ का? अजून देऊ?
इकडून सुटे पैसे नको देतो तिला, का दोघीचे नोट देत जा.
अजून अजून बस झालं.
हां, तिच्या बाबाला मी दोनच पैसे दिले ना, मग ते दोन पैसे बरोबर हे झाले.
झालं का? कशाला पाहिजे पैसे?
कोणाला देऊ नाही?
आता कोणाजवळ ते बाबाजवळ ते पाहू आपण.
कशाला पाहिजे? तू तर चालली.
बाबांनी दिले का? वा वा,
बाबाला द्या, बाबाला दे ना, या बाबाला देऊन दे ना तू.
मला दे ना, मी दवाखान्यात जातो ना. हा तू का बाय कट्टी मी तुझ्याशी. माझे नाही, मला दे ना मग, मला तुझ्या आहेत, तुझ्या आहेत तर मला दे ना.
दोन दोन दिल्यानंतर मग ते आता बस झाले.
हा?
कोणा खिसा नाही बाबू, त्याला खिसा नाही.
चला या घरात. कोणा दिला का ते? हां, मामा दिलं का? ते कोण दिलं? हां
हे बाबा,
हा, देऊन द्या ते बाबाला आता देऊन.
हे बाबाकडे घ्या म्हणा, घ्या.
मला दे ना खायला.
हात करायला द्या दोन दिवस.
काय काय झालं? काय झालं?
संपा.
मन बरं इकडे इकडे माझ्याकडे बघ.
दे बाबाला, हे बाबाला
काय झालं? हंपा.
दे एक, दे एक, एक दे रे बाबू, एक
ते पैसे देऊन दे बाबाला. बाबाचे पैसे घेतले ना तू.
हट. राहू दे. काय आणशील पैसे तर बाबू? एक देतो काय? वा, हे दे.
<laughs>
सुबह आया क्या सर? बिल्कुल समझ में
बब्बू, काय जेवते तू सांग पहिला आधी. हे काय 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 ते
दोबारा यहाँ पर रैट ट्रैप्स कितने हैं?
जेव पटकन. गेला का तोंडात घास? मग जाऊ दे ना पटकन.
अरे चूहे, चूहे दान कितने हैं? कहाँ है? रैट ट्रैप कहाँ?
अरे वा, कसं झालं का?
सर इतना बड़ा गोडाउन बना के रखा है, चावल की सैकड़ों बोरियां हैं, लेकिन यहाँ पर एक भी रैट ट्रैप नहीं मिलता।
कसं आहे? मांडी घालून बस. कसं आहे झालं ते सांगा ना.
सर चूहे तो यहाँ आते नहीं है, तो रैट ट्रैप की क्या जरूरत है ना?
हाय ते ते तिखट नाही काय? काय ते बजा.
तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे आमची होळी साजरी केली, होळीची पूजा वगैरे केली. त्यानंतर आता आम्ही सर्वजण करत आहोत जेवण. तुम्ही सर्वजणसुद्धा माझा व्हिडिओ बघत बघत तुमचे कामं करा. सोबतच माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की होलिका दहनामध्ये जसा वाईटाचा नाश होतो तसंच तुमच्या जीवनातील देखील वाईटाचा नाश हो आणि सुखसमृद्धीची भरभराट तुमच्या आयुष्यात अशीच राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग बाय बाय.